काप पटपट काप जरा.
कसं कापायचं पण ते येऊच नाही राहिलं.
तुला कोणी शिकवलं का नाही तुझ्या आई बापाने?
माझ्या आई बापाने मला शेतीच नाही शिकवली.
हा मग शेती नाही मग का?
असंच ना इथूनच कापायचं ना.
हा ते नाही कापायचं, ते नाही कापायचं, फक्त हे कापायचं, बुड नाही कापायचं.
मग बुड
याला बुड म्हणता, तुला कळत नाही का?
ते कसं कापता आता?
कसं कापता म्हणजे हे असं बुड घ्यायचं, असं कापायचं.
चाकू द्या ना मला चाकू.
चाकू काय इड माणसं कापायचे? हा कांदा कापता येत नाही तिला, साधा सोपा, आणि चाकू मागत इड काय चाकूने काय इड माणसं कापायचे? असं कसं मग कचा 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 कापावा, नवतरणी पोर आहे. हा तुला मी म्हातारी ऐकत नाही.
तुमच्या हाताने दुखत का हो रात्री?
हा दुखत आहे ना, कोणाला सांगायचं हात?
कोणाला सांगायचं म्हणजे?
मग तू तर काय बोलून देत नाही. हा मूल काय ऐकत नाही. मूल म्हणतं करीत ते काय आबू मला उपकार करीती. हा
मला नाही येते का नाही कापता, मी जाते आता.
कांदे काप, चालली कुठं? म्हणे मला नाही येत, खाता बरं येत. का पटपट का पाहती काय बायांच्या हाती लागल्या.
आता कापताच नाही येते तर कुठून कापू मी?
हा कुठून कापू म्हणे ती पाहिलाच आहे काय तू?
तुम्ही कापून दाखवा मग मी कापते.
ये एवढं दडा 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 या असं कापायचं का म्हणे ग, तुम्ही कापून दाखवा. हा मग तू का आलाय मला राखण?
एवढे कापून दाखवा मग मी कापू.
हा वा रे वा, म्हणे एवढं कापून दाखवा. बायांच्या हाती लागल्या ते नाही, नुसती पाहून राहिली कांद्याला. कांदा कधी पाहिला नाही काय?
याची भाजी बनवतात ना?
नाही नाही भाजी नाही बनवती बाई, उकाड्यात नेऊन टाकीते. पोहे खायले कधी?
हा काय टाकता?
त्याच्यात काय टाकीते, काय टाकीते सांग ना.
कांदा.
आणि मग कांदा तो कळतो ना, हा नाही कळत काय? हा मग शेपूट जरी असले तर तो कांदाच आहे ना.
मला एवढी मोठी शेपूट आहे ना, विचारलं.
हा
खराब नाही होत का त्याला असं परत झाड नाही उगत का असं वालं?
नाही ना, अजून त्याला ना तसं झाड उगायचं, अजून तयार करायचंय, मशीन आणायचंय.
नाही येते कापता, माझ्या हात दुखताय नुसते, सकाळपासून बसली इथे.
हा हात दुखात्या, हात दुखात्या, कामाच्या नावाने बॉम्ब बॉम्ब नुसतं हात दुखात्या. बोलायला सांगा तिला पाट्याच्या पाट्या.
चाकू द्या ना मला आणून, मग मी कापते ना चाकूने.
चाकू नाही मिळणार. चाकू का चाकूने काय इड काही भाजीचा कांदा कापायचा आहे काय?
असं असं मला लागून गेलं तर हाताला.
मग डॉक्टर यावर नेईन माझा मूल तुला दवाखान्यात.
हे वरचं नाही काढत का
वरचं काय इड त्याचं काही काढून करायचंय, वरचं काढून वर काम कर ना तू, काम केल्यावर कोण बोलणार आहे तुला?
तुम्ही? असे बोलत का बरं राहता हो?
काम नाही काय नाही करीत आणि वरून म्हणते तुम्ही बोलत का बरं राहत्या? झाला माझा.
तुम्ही कापताय ना, तुम्ही कापून घ्या ना.
तू काय मला राखण बसली?
राखण बसली म्हणजे
मग राखण बसली नाही तर काय?
येत नाही म्हणल्यावर आता तुला शिकू राहिले खेळ राहत का?
मला नाही शिकायचं ते.
आई बापाच्या पोटातून जन्मला जन्मला शिकत काय माणूस?
करा तुम्हीच कापा, मला नाही कापायचं.
हा तुम्हीच कापा, हे पण घ्या आणि ते पण घ्या.
हे घ्या, हे पण घ्या, हे पण घ्या. मी तुम्हाला आणून आणून देते, तुम्ही तुम्ही कापून कापून घ्या.
मला काय पाय नाहीये का? माझे पाय मोडले आणून आणून द्या त्या. वयान पटक्यान कापायला बिलाग.
हे घ्या.
शी परत झाली बाई पुरी तुझी, शी परत झाली म्हणले म्हणजे म्हणजे काम करायचं ते नाही ना.
काय झाली म्हणजे? शिफारस म्हणजे काय असतं?
शिपरत मध्ये काम केलं ना बाई तुला, म्हणून तुला शिपरत म्हणून राहिले.
बरोबर आहे ना. किती थकून गेले मी आता, बस झालं गड्या.
हं
अरे करील का आजच्या दिवसात ती?
नाही तिला काय बाबा आणलंय त्या पोरांनी उचलून
हा हा
शहरा शहरातलं पाखरू.
करील. हा
आणि मग काय ते काय काम करीना आणि दाम करीना.
यायला तर पाहिजे करायला.
अरे मग ते करायला तुला आता शिकू राहिले, यायला पाहिजे असं नाही राहत. एकदा माणसाने पाहिल्यावर यायला पाहिजे.
आता म्हाताऱ्या माणसाचा पाच कसं कापित आहे, काय करते त्याला तू उलट सुलट म्हणती हे काय चाकू आण.
मग मग तू ये. हा ते काय न
हा
एकदा ट्राय करते मी.
एकदा टायर टायर टुयर टायर टुयर नको करीत बसू. खपा खप हातात घे कांदा असं या अंगच्या हाता मुठीने
मग
हे पा हे पा
कापायचा.
हा एवढी नाजूक असं सरा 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 कसं कापावा.
कापते ना मी. हे पा मी एवढं कट केलं.
हो
हा ते कटकाला केलं, ते कापायचं नाही, ते कापलं.
मग काय कापायचंय?
तुला सांगितलं ना ते बुडं कापायचे नाही.
बुडा?
दोन भाकरी
हा
मग हे कामाला आणलं का मला?
खावाला
मग कामाला नाही तर काय मग हे कोण कोणी करायचं शेती काम कोणी करायचं? सगळ्यांनीच मजा करायची, आम्ही करायचं का?
कराल ना मग तुम्ही. काय झालं मग?
कसं काय आज तुम्ही केलं तर तुमचाच फायदा आहे का आमचा आहे? आम्ही काय मेलं का गेलं?
अटेप तडा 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 हात उचल पटापट पटापट का धर धरा धरा
आता पटापटा आटप. हा हा
संपलं नाही का?
खटाखट खटाखट चाल द्या.
आणलं तुम्ही? त्या कापताय ना, मी कशाला कापू?
कारली भरायची मला मार्केटला जायचंय. मी कशाला कापून ये कापू नका बोंबा मारी काम्या.
या बायांना पैसे द्यायला लागतील त्याचं काय? उद्या बाजार आहे, बायांना पैसे आज ट्रॅक्टर जाणार न्यायला लागेल.
तुम्ही कापताय ना मग तुम्ही कापा, मला नाही कापायचं गड्या, बस झालं.
पटापटा. बस झालं बस झालं बस झालं बस झालं. जेवायला म्हणते का असं बस झालं?
ओ मावशी, कांदे संपले, आणून द्या ना.
नाही तर पाहिलंच तिला, मला पान पान फुलवा, काम करायचं नाही काही नाही, मला पान पान फुलवा.
काय करा? हा कापा ना तुम्ही आता, बस ना, आवरा तुम्ही.
किती कापले? दहा पंधरा कांदे नाही कापले तर तिडा कापाना तुम्ही कापाना तुम्ही.
मला नाही कापायचं.
हा ये बा तू इथं गमतच झाली.
मी आता हे हे पण गंध गंध घाण घाण दिसते ना, खूप खराब दिसते, हे पण कापून टाकते ना मग.
वाळून जाईन ते, वाळून जातय ते, वाळून जाईन उन्हाने,
काय होतं? सुकून जाईल.
चुकून नाही वाळून.
सुकून.
वाळून.
सुकून.
वाळून.
सुकून जाईल.
नाही.
ड्राय होईल.
ड्राय पिन मला नाही माहिती बाई माझ्या बास.
तुमचं नाही, माझं नाही, ड्राय होईल.
हा होऊ दे, माझं नाही होणार डायन टुई, कांद्याचं नाही होणार तुझं. होऊ दे आणि कांदा पटापटा काप.
तो बघा ते हे खराब होतंय ना, माझ्या हाताला लागून जाईल ते, असं हलतंय नुसतं.
हा, लागू दे, संध्याकाळी तुला बँडेज पट्टी लावते मी आवर.
लागायलाच कशाला पाहिजे मग?
काम केलं तर ना, तू जर कामच करीत नाही.
कापा तुम्ही कापा, मला नाही कापायचं.
मला नाही कापायचं, मला नाही कापायचं म्हणजे
कटच नाही होते. हे पाय पा, किती चिकट चिकट येतो गंदा पटक.
हा कटच नाही होत. गंधा पटक नाही. संध्याकाळी तू पाय कपड्यात शिरता, कपड्याचा वास कसा येतोय तुला समजन.
कसा? ते तर आत्ताच येतोय.
चालता तिकडे गंधावर चाल, पाहते तिकडे गेल्यावर तू आकडे.